तर नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा तुमचं स्वागत करत आहे चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आज आपण आलो आहोत श्रीवर्धन तालुक्यातील भरडखोल या गावी आणि आजचा आपला fishing चा व्हिडिओ असणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, दोन महिने मासेमारी पूर्णपणे बंद आहे. ऑगस्ट निघाला आहे, सात ऑगस्ट, आणि आता थोडीफार लोकांची धावपळ सुरू आहे. ती म्हणजे आता मुहूर्त काढणे, होड्यांचे कामं करणे आणि पंधरा ऑगस्ट नंतर होड्या चालू होतात. काही होड्या थोड्याफार चालू झालेल्या आहेत. ते जे खाडीला जातात आपला उदरनिर्वाह करण्यासाठी, त्यावर आपलं घर चालतं. दीड महिना बसून लोक कंटाळलेत, खर्च सुटत नाही, महागाई पण भरपूर वाढली, त्यामुळे सर्व उपासमारीची पाळी आपल्यावर आलेली आहे. त्यामुळे आता पंधरा ऑगस्ट नंतर सर्व होड्या पाण्यात लोटल्या जातात. नारळी पौर्णिमेचा आपला मोठा सण असतो. तर चला, आज भरडखोल या गावी आलो आहे आणि छोटी मोठी मच्छी आहे, भिंजायला जाणे, त्यावर आपला घर खर्च चालत असते. आणि काही होड्यांच्या कामं वगैरे चालू आहेत, तुम्ही बघू शकता. चला पुढे बघू आपण काय मावरा आहे ते बघणार आहोत. चला. आणि बंदर किनारे आपण आलो आहे आणि सकाळचा टाईम आहे, सकाळचे आता साडे दहा वाजलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता आपले कोली बांधव जाला भरतात. जाला यासाठी की आपला घर खर्च चालावे जेणेकरून. आणि आज आहे सात ऑगस्ट. आणि दादा, ही जाला कसली आहे? हां, बांगडे भिंज्यांची जाली आहे, ते भरण्याचं काम सुरू आहे. आणि बाजूला पण आज भिंज्या आहेत, Modak बोलतो आपण त्यांना, तुम्ही भिलीज, कोण कोण भिलीज बोलतात. तर सर्वप्रथम जाली कशी भरली जाते ते ती पण प्रोसेस यामध्ये तुम्ही बघणार आहात. तर आपले कोली बांधव मेहनत करताना यामागे खूप मेहनत असते आणि खूप कष्ट देखील असतं. नुसता मावरा नाही तर त्यामागे कोली माणसाची मेहनत असते. आणि मंडळी दोस्ती ग्रुपचे काही मंडळी आहेत, तुम्ही बघू शकतात. वैभव आहे आणि बंटी भाऊ आहेत आणि इतर सहकारी आपले मंडळी आहेत. तर जाला भरण्याची प्रोसेस तुम्ही बघितलीच असणार. तर आता भिंज्या Modak बोलतो ते कसे वाटवतात. आता होड्या आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आपल्याला थोडा लेट झाला. तर भिंज्या Modak कसे वाटवतात ते बघणार आहोत प्रोसेस. चला. आणि मंडळी, तुम्हाला माहिती असेल दोन महिने आपले मासेमारी बंद असते आणि आता पंधरा ऑगस्ट एक ऑगस्ट नंतर मासेमारीला सुरुवात होते. त्याच्या अगोदर आपली होडीची जी कामे असतात ती केली जातात. दादा आहेत आपल्यासोबत. हां, आता भरडखोल या गावामध्ये आपण आलेलो आहेत.
आणि आपल्यासोबत आहेत पाटील भाऊ आहेत आणि पाटील भाऊंनी आणल्यात Modak, भिंज्या बोलतो आपण, तुम्ही भिलीस बोलता ना? हां, ते भिलीस कसं प्रकारे वाटवलं जातंय ते पण तुम्ही यामध्ये बघणार आहात. तर समोर दिसत आहे भिंज्या. तर भिंज्या वाटवण्याची प्रोसेस तुम्ही बघू शकता. आणि भरडखोल या आपण गावी आलो, ते दादा आहेत आपल्यासोबत, दादांकडे थोडीफार माहिती आपण घेणार आहोत. तर मंडळी आपल्यासोबत आहेत वासुदेव ता तांडेल भाऊ आहेत आणि थोडीफार माहिती देणार आहेत दादा आपल्याला. नमस्कार.
तर आमच्याकडे मच्छीमारी बंद होती, आता पण महिनाभर बंद असते. पण आमचा हा भिंजीचा धंदा असतो, भिंजीचा धंदा आता आम्हाला सरकार करायला देत नाही, पण आमच्या पोटा पाण्यासाठी आम्हाला तो करावा लागतो. पण आता होड्या चालू झाल्या, एक तारीख चालू झालेली आहे, ते एक तारखेपासून आम्ही मासे सुरू झाले. पण मोठ्या होड्या आमच्या अजून तयार झाल्या नाही, त्यांची कामं चालू आहेत. त्या कामामध्ये कामं चालू आहेत त्या मोठ्या होड्यांच्या.
हे बघा, बघू शकता तुम्ही कामं चालू आहेत मोठ्या होड्यांची.
नंतर मग ते आमच्या नारळी पौर्णिमा झाल्यावर ते मोठ्या होड्या खाली नाही, तोपर्यंत आम्ही लहान होड्या लोटून आम्ही भिलजेंचा, चोलटांचा, शालीचा, बादशाह सगळ्यांचा धंदा आम्ही त्या होडीवरनं करतो.
त्यावर आपला घर खर्च चालतो.
त्या त्यावर आमचा घरखर्च चालतो आणि त्यावर आमचा सर्व अवलंबून असते.
हां, धन्यवाद, खूप चांगली अशी माहिती दिली. तरी ती बघू शकता तुम्ही, एक बोटी झाली आहे, भिंज्यांची झाली आहे. तर भिंज्या कशा वाटवतात ते तर तुम्ही बघितलाच असणार, समोरील स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. काही आपले माता भगिनी देखील आहेत. हे बघा, डायरेक्ट पाण्यातून भिंज्या आणल्या ताज्या ताज्या, का डायरेक्ट मार्केटमध्ये विकायला, बर्फातला नाही तर ताजा ताजा मावरा तुम्हाला ते Bharadkhol fish मार्केटला अवेलेबल भेटणार. तर ज जरूर व्हिजिट करा तुम्ही Bharadkhol fish मार्केटला. आणि इतर आपले कोळी माता भगिनी मेहनत करताना तुम्हाला दिसतच असणार. आणि बघू शकता आणखी एक छोटी गटाक बोलतो आपण त्याला, ते आता आलंय, त्यांना बघूया काय मावरा आहे ते. तर त्यांना पण बघणार आहोत, काहीतरी मावरं आहे वाटते. आणि हे बघा होड्यांच्या कामं, हां आता होडी कशी वरती काढतात ते पण प्रोसेस तुम्ही यामध्ये बघणार आहात. चला, आणि हे बघा असे पाईप असतात आणि पाईपाने आता होड्या वरती घेणार आहेत. याला काहीतरी मावरं आहे ते पण बघणार आहोत आपण. चला. आणि मंडळी तुम्ही बघू शकता ही शेनशा झाली आहे. या झालेल्या सर्व प्रकारची मच्छी तुम्हाला दिसेल. Prawns असतील, ढोमी, काटी, Bangda, व्हाईट व्हाईट सर्व प्रकारची मच्छी यामध्ये तो मावरा दिसेल तुम्हाला. तर आता भरडखोल या आपण गावामध्ये आलेलो आहे आणि दादा आपल्यासोबत आहेत मेहनत करताना. तर नुसतं मावरं नाही, तर यामागे मेहनत आहे.
मंडळी, तुम्ही मावरं भरपूर मावरं बघितलं असेल, पण जे मावरं काढल्यानंतर जाळीतून काढल्यानंतर त्याच्यानंतर असं पाण्याने धुतली जाते. प्रथमच तुम्ही बघणार बघितली असणार ही प्रोसेस. तर खूप मेहनत आहे आपल्या कोळी बांधवांची. हे बघा, अशा खाडीतून समुद्रातून पाणी आणलं जाते आणि त्याने धुतली जाते. जसं आपण घर स्वच्छ ठेवतो तशी आपली होडी पण स्वच्छ ठेवतो. तर बघू शकता. आणि मंडळी जाळीतून मावरं काढल्यानंतर हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित ती बांधली जाते. आणि बाजूलाच बोट आली, त्या बोटीचं मावरं वाटवण्याचं काम सुरू आहे, ते पण आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. तर एकच म्हणेन, प्रत्येक गोष्टीला अंत आहे, म्हणून कोळी राजा शांत आहे. आणि आपण आलो या भरडखोल या गावामध्ये आणि समोर दिसतोय तो खोदारा. आणि पाटील भाऊ आहेत आपल्यासोबत, प्रणव पाटील आपलेच नातलग आहेत आणि हां पावशे भाऊ आहेत.
पंकज पावशे.
तर सकाळी तुम्ही जालीला किती वाजता गेलेत?
चार वाजता पहाटे गेलो.
हां, सकाळी पहाटे चार वाजता गेले. हे बघा, थोडं मावरा असं कधी असतं तर कधी नाही, त्यावर आपला डि डिझेल खर्च असेल, खलाशांचा खर्च असेल, सर्व प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओ दिसणारच आहे. आणि आपले खास आज भरडखोल या गावामध्ये आलेलो आहे, तर कमेंटमध्ये जय कोली झालंच पाहिजे. हे मंडळी, काल काही माता भगिनी बघू शकता, ही शेंशा झाली आहे, हे मावरं वाटवताना बघू शकता तुम्ही. तर खूप मेहनत आहे यामागे. तर चला काय काय मावरं आहे त्यामध्ये बघणार आहोत. त्यामध्ये कोलबी असेल, ढोमा असेल, पाकट आहे, काठी आहे, Bangda आहे, वेगवेगळ्या प्रकारची बारकी छोटी मोठी मावरं आहे. ते वाटवण्याचं काम देखील सुरू आहे आणि इतर आपले कोली बांधव देखील मेहनत करताना दिसत आहेत. तर मंडळी, व्हिडिओ बनवण्याचा हेतू म्हणजे जास्तीत जास्त पर्यटन असतील, जे मच्छी घेणारे असतील, जास्तीत जास्त आपल्या कोली राजाला भाव भेटला पाहिजे, या हेतूने आजचा व्हिडिओ बनवतोय. तर आता मच्छी पण कमी आहे, आत्ताच स्टार्टिंग सुरू झाले, आता आजची सात तारीख आहे आणि भरडखोल या गावामध्ये आपण आलेलो आहे. सुरुवात आपण इथेच केलेली आहे आणि आजचा आपला हा जवळजवळ पंधरा दिवस दौरा असणार आहे. भरडखोल, श्रीवर्धन, शिवना असा पंधरा दिवस आपला दौरा असणार. तर या पंधरा दिवसातला तुम्हाला fishing चे व्हिडिओ असतील, सर्व प्रकारच्या व्हिडिओ बघायला पाहायला भेटतील. तर चला आता बघणार आहोत आपण. हे बघा मासे कसे वाटवतात ते पण बघणार आहोत. सर्व आपले कोली माता भगिनी बांधव देखील आहेत. बघा कशा प्रकारे वाटवली जाते. यातला मग ढोमा असेल, मांदील असेल, कोलंबी असेल, वेगवेगळ्या प्रकारचे मासे देखील. बघा कोलंबी कशा प्रकारे वाटवली जाते. हा,
हे बघा कोलबी, हे बघा कोलबी.
शेंशा आहे ना, शेंशा झाली आहे ना, शेंशा झाले. त्यामध्ये मांदील, कोलबी, बोंबील, वेगवेगळ्या प्रकारचे सर्व मासली पाहायला भेटेल तुम्हाला. आणि नुसता व्हिडिओ बनवण्याचा हेतू नाही, तर आपल्या या कोली राजाची मेहनत आहे यामागे. डिझेल खर्च असेल, खलाशाचा खर्च असेल.
बघा, जिवंत कोली वर, जिवंत कोली वर, जिवंत.
बोंबील साईज बघा, जबरदस्त साईज आहे बाबा, एक नंबर साईज. आणि समोर दिसतो तो खोदारा. मंडळी तुम्ही बघू शकता, हे बघा होडी आल्यानंतर पाण्यातून जालीतून मच्छी वाटवल्यानंतर ही अशा प्रकारे चांगली धुतल्यानंतर वरती घेतली जाते होडी. वरती घेण्याची प्रोसेस तुम्ही बघू शकता. आणि सर्व सहकारी आपले कोली बांधव मेहनत करताना दिसत आहेत. भरडखोल या गावामध्ये आपण आलेलो आहे. तर जास्त मच्छी नाही, थोडी थोडी आहे, आताची सुरुवात झालेली आहे. तर मंडळी फायनली आता आपण कालवणाला कांद्याचे वांदे होते तर घेतलेत बांगडे. आपले नातलग आपल्याला इथे भेटले आणि त्यांनी कालवणासाठी दिलेत मस्तपैकी बांगडे. तर चला आज मस्तपैकी ताव मारणार भरपूर दिवसांनी बांगड्यांवर. तर फायनली आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटू आपण आपल्या पुढल्या व्लॉगमध्ये. जय.